गृहप्रवेशाच्या वेळी आशीर्वाद घेते सर्वांचा. आज लग्न जरी झालं असलं तरी सासूबाई, मुलगा राहील कायम तुमचाच. लागली होती मनाला सुखी संसाराची चाहूल, आज पिंपळ्यांच्या घरात त्यांची सून म्हणून टाकते पहिलं पाऊल. लागली होती मनाला सुखी संसाराची आस, तुमचं कुटुंब खरंच माझ्यासाठी आहे खूपच खास. ज्यांच्यामुळे सगळ्यांचे चेहरे असतात हसरे, असे माझे प्रेमळ सासू आणि सासरे. खिरीत खीर तांदळाची खीर, केशवदादा, स्वप्नील, हेमंत माझे दीर. नंदांनी दिलाय मैत्रीचा हात, धन्यवाद त्यांचे, त्यांनी दिली मला खूप साथ. प्राणवी माझी लेक, तिला आवडतो खाऊ. निकिता वहिनी, आपण सर्व आनंदाने राहू. नातेवाईक तुमचे खरंच हौशी आहेत सगळे, नातेवाईक तुमचे खरंच हौशी आहेत सगळे. आता मीही माझी नव्याने ओळख करून देते. सौभाग्यवती सानवी संतोष पिंपळे. जमले आहेत सगळे पिंपळे यांच्या दारात, जमले आहेत सगळे पिंपळे यांच्या दारात. संतोषरावांचं नाव घेते, सासूबाई येऊ का घरात?